शेतकरी मित्रांनो, मी Santosh Bajirao Awate, Parshv Genetics India Private Limited. आज आपण आलो आहे तर सुप्रसिद्ध havaman तज्ज्ञ पंजाबराव dakh saheb यांच्या शेतामध्ये. तर त्यांना विचारूया कोणती व्हरायटी होती, जबरदस्त असा ॲव्हरेज दिसत दिसत आहे आलेलं. तर कोणती व्हरायटी होती?
ही 108 नंबर आणि seed gold दोन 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 जाती होते. 1.5 एकर ही होती आणि 1.5 एकर ही होती. ह्या 1.5 एकर मध्ये जवळपास आतापर्यंत हे असे 73 कट्टे निघाले, तर आणखी 4-5 कट्ट्याचं थोडं राहिले काढायचं, ते ओले म्हणून निघत नाही. तर सरासरी जर 62-65 जर कट्टा धरला तरी जवळपास ना 45-46 क्विंटल सध्याच्याला भरती, पण त्याच्यामध्ये आणखी 4-5 क्विंटल तर राहिले. तर
काय सांगाल सर शेतकऱ्यांना?
सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी अंदाज देतो. तुम्हाला एक सांगतो, मी panjabdakh काय करा, आज आहे 30 सप्टेंबर. ह्या सोयाबीन पेरली होती मी 13 जूनला पेरलेली आहे. तर आज आहे 30 सप्टेंबर आहे. तर योगायोगाने तुम्हाला सांगतो की 10 दिवस पूर्वी काढायला आली होती, पण हे काढायला आल्याच्या नंतर सारखा पाऊस चालत नाही होत होता, म्हणून त्याच्यामुळे काढायची थांबवली. पण आता आज आहे 30 आणि उद्या आज रात्री आणि उद्याच्याला पुन्हा 1-2 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पाऊस येणार, म्हणून आज गडबड करून या ठिकाणी काढली. आणि या ठिकाणी ह्या सोयाबीनचं किती ॲव्हरेज आलं तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यातील आधी अंदाज सांगतो, राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे 8 तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. तुम्ही जशी सोयाबीन आली तसं काढून घ्या, झाकून ठेवा, रात्रीपर्यंत झाकून ठेवायचे. आणि वाटल्यास तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विजेच्या कडकडासह पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. तर हे बघा माझ्या क्षेत्रामधले 3 एकर मधले ह्या शेतातलं तुम्हाला सोयाबीन लाईव्ह दाखवत आहे. हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34. आणि हे 34 असल्याच्या नंतर आणखी तिकडे बघा की नाही 2 ढिगे घातले होते. स्टॉप कर. 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 51 52 53 इथपर्यंत धरा, 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 64 आणि ते 68. आणखी तिकडे ते काढायचं राहिलेलं थोडं याच्यातलं ते उरलेलं आहे. म्हणजे असे जवळपास 72 कट्टे हे सगळं सोयाबीन झालेलं आहे. म्हणजे 3 एकर मध्ये seed gold, हे seed gold आहे आणि तिथं 108 आहे. innoveg कंपनीचं, पार्श जेनेटिक इंडिया कंपनीचं या ठिकाणी मी प्लॉट घेतलेला होता आणि या ठिकाणी मी शेतकऱ्याला दाखवलं देखील होतं. म्हणजे ही व्हायरसला देखील बळी पडत नाही म्हणून ही खूप चांगली जात आहे. आणि यावर्षी सरासरी लोकांना असे 10-10 कट्ट्याचे आवरेज दिले आणि मला 24-25 कट्ट्याचा आवरेज आलं, 25-27 कट्ट्याचं एकरी.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, panjab सरांनी आपल्याला कट्टे पण मापून दाखवलेले आहेत आणि जबरदस्त अशी सोयाबीन झालेली, एकरी 14 क्विंटल ॲव्हरेज येईल असं त्यांनी.